अनंत टी देई रिफ्रेश हमी. नारायण राणेंना निवडून आणण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या समवेत मैदानात उतरले. त्यामुळे शहरातील 80% मतं आम्हाला मिळतील. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा किमान 2.5 लाखांनी विजय होईल असा विश्वास माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी व्यक्त केला आहे.
राणेसाहेबांना निवडून येण्यासाठी आम्ही सर्वच जण शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी सर्वच कार्यकर्ते आम्ही या सावंतवाडी शहरात वैयक्तिक व्यापाऱ्यांच्या गाठीभेटी घेत आहोत. दीपकभाई सुद्धा आमच्यासोबत आहेत आणि एक वेगळं वातावरण सावंतवाडीत तयार झालेलं आहे. 2 दिवसापूर्वी रॅली पण झाली आणि आता आपण फिरतो पण आहोत. त्यामुळे 80% मतं ही निश्चितपणे आम्हाला मिळतील आणि राणेसाहेब कमीत कमी 2.5 लाखाच्या फरकाने या लोकसभा मतदारसंघात निवडून येतील. 100%, 80% प्लस आम्ही निश्चितपणे मतं घेऊ, त्यात कोणतीही शंका नाही. म्हणजे आम्ही घरोघरी प्रचार करतोय, लोकांच्या समस्या पण जाणून घेतोय, लोकांची आम्ही केलेली विकास कामं लोकांना सांगतोय आणि बेरोजगारीवर सुद्धा आता जे नवीन उद्योग येत आहेत दोडामार्गमध्ये त्याचीसुद्धा माहिती आम्ही लोकांना पोचवत आहोत. समोरचे उमेदवार आहेत विनायक राऊत, ते उभे राहिलेले आहेत, पण जो काय फैसला आहे तो जनतेला कोणी काय कामं केली जनतेला माहिती आहे. येणारा जो फैसला आहे तो निश्चितपणे जनता दाखवेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.